श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या हिंदूंचा अगदी महत्त्वाचा सण आणि नवीन वर्षाची सुरुवात अगदी हिंदू कॅलेंडरनुसार आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होते आणि दोन हजार चोवीस या सालचा गुढीपाडवा हा नऊ एप्रिल रोजी आहे. अगदी काही दिवसांवर हा सण आलेला आहे. त्यानिमित्तानं गुढीपाडव्याची विशेष आणि संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. गुढी उभारताना आपण कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत हे आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. साधारण आपण काही चुका ह्या नकळत करतो, पण त्या करणं अत्यंत चुकीचं आहे. असं झालं तर आपल्याला आपल्या पूजेचं हे फळ मिळत नाही. त्यामुळं व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तुम्हाला तर इतरांसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. तर लवकरच आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुढीपाडवा हा अत्यंत धार्मिक आणि महत्त्वाचा आपल्यासाठी सण आहे. तर गुढीपाडव्याविषयी अनेक अशा पौराणिक कथा आणि संदर्भ हे आपल्याला पाहायला आढळतात. चौदा वर्ष वनवास भोगून भगवान श्रीराम आणि सीता लक्ष्मणासोबत अयोध्येला परतले आणि हा दिवस रावणावर श्रीरामांचा विजय म्हणून आपण साजरा करतो. म्हणून गुढी किंवा ब्रह्मदेवाचा ध्वज म्हणून आपण घरोघरी तो फडकवतो, अशी काही कथा पुराणानुसार आपल्याला बघायला मिळते. त्याच पद्धतीनं आणखीन एक उल्लेख आहे, तर पवित्र हिंदू धर्मांपैकी एक असा उल्लेख आहे की भगवान ब्रह्मदेवानं नैसर्गिक आपत्तीनं जेव्हा सर्व लोक मरण पावल्यानंतर आणि वेळ थांबवल्यानंतर जगाची पुनर्रचना केली आणि या दिवशी ब्रह्मदेवाच्या प्रयत्नानंतर वेळ पुन्हा सुरू झाली आणि न्याय आणि सत्याचं युग सुरू झालं आणि या कारणास्तव या दिवशी ब्रह्मदेवाची सुद्धा पूजा केली जाते. गुढीला काही ठिकाणी ब्रह्मध्वज असं सुद्धा म्हणतात. तर गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला घरामध्ये कोणत्या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत, घरामधल्या निगेटिव्ह, त्या बाबतीतला एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, तो नक्की पहा की या चार गोष्टी आपल्याला गुढीपाडव्याच्या आधी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढीपाडव्याचं आपण कसं स्वागत करतो किंवा कशी आपण गुढी उभा करतो ते बघूया. तर गुढी ही मुख्यतः सूर्योदयापूर्वी ही उभं करायची असते. गुढीपाडव्या दिवशी आपण स्नान करताना तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकू शकता. कडुलिंबाची पानं टाकण्याचं सुद्धा महत्त्व या दिवशी आहे, कारण कडुलिंबाचा पालासुद्धा आपण गुढीला गुढी उभा करताना गुढीला लावतो. त्याच पद्धतीनं तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता. स्नानाला आणि दानाला जे महत्त्वाचे दिवस आहेत, हिंदू सण आहेत, त्या दिवशी स्नान आणि दान या गोष्टीला बऱ्यापैकी महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये असतं. लोक त्यांची घरं व्यवस्थित नीटनेटकी करतात, त्यांची घरं अंगणं स्वच्छ करतात आणि या दिवशी रांगोळी वगैरे काढून आपण गुढी उभा करतो. तर गुढी कुठं उभा करायची? तर गुढी ही मुख्य द्वाराजवळ, म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार असतं, घराचा मुख्य दरवाजा असतो, तिथं गुढी उभा करतात. पण जम समजा तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा वरच्या मजल्यावर राहत असाल तर तुम्ही गॅलरीत किंवा खिडकीत गुढी उभा केली तरीसुद्धा काहीही हरकत नाही. मनपूर्वक श्रद्धापूर्वक तुम्ही गुढी उभा करायची आहे. बहुधा या सणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे गुढी उभारणं. गुढी उभारल्यानंतर गुढीपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याच्यामध्ये आत आपण काय काय गोष्टी, काय काय त्याला वस्तू आपण लावतो ते बघूया. गुढी उभा करताना मुख्यतः वेळूची काठी ही वापरली जाते. ती दरवर्षी नवीन घेतली तरी चालते. जर का तुम्ही मागच्या वर्षीची काठी वापरणार असाल तर ती स्वच्छ गरम पाण्यानं धुवू शकता आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकाचे पट्टे हे ओढायचे आहेत. त्यानंतर गुढीला कायम आपण नवीनच वस्त्र नेसवायचं आहे. वापरलेलं साडी किंवा वापरलेलं ब्लाऊज पीस हे गुढीला कधीही आपण नेसवणं हे चुकीचं आहे, कारण गुढी ही अत्यंत पवित्र आणि आपल्या घरातल्या सकारात्मकतेसाठी असते. त्यामुळं तिला आपण जुनं वस्त्र हे नेसवायचं नाही आहे. सगळ्यात पहिली चूक आपण ही करतो की आपल्याला वाटतं की नेसवलेली साडी गुढीला नेसवली तर काय हरकत आहे, पण असं असू नये. एकदम साधी साडी असली तरी चालेल, पण नवीन वस्त्र हे गुढीला कायम नेसवायचे. साडी अवेलेबल नसेल तर तुमच्याकडे समजा एखादं नवीन ब्लाऊज पीस तर घरामध्ये असतं, ते सुद्धा तुम्ही नेसवलं तरीसुद्धा चालतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढीला कधीही काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र हे आपल्याला चुकूनही नेसवायचं नाही आहे, कारण इत इतक्या पवित्र गुढीला आपण काळा रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ समजला जातो, संक्रांत सोडता. इतर वेळेस आपण काळ्या रंगाचा वापर आपल्या कुठल्याही पूजेमध्ये किंवा कुठल्याही सेवेमध्ये करत नाही. त्यामुळं काळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र सोडून तुम्ही इतर कुठल्याही रंगाचं वस्त्र हे गुढीला लावू शकता. आजकाल गुढीला रेडीमेडसुद्धा साड्या, वस्त्र तयार मिळतात, ते स वापरणं अगदी आपल्यासाठी सोपं आहे, तर ते तुम्ही वापरू शकता. शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र जर का तुम्ही गुढीला परिधान केलं तर तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो आणि येणारं वर्ष तुम्हाला चांगलं जातं. त्याच पद्धतीनं केशरी रंगाचं म्हणजे ऑरेंज कलरचं जर का वस्त्र जर का तुम्ही गुढीला धारण केलं, परिधान केलं तर तुमच्या घरामध्ये पूर्ण वर्षभर नेहमी भरभराट राहते असा समज आहे. तर इतर कुठलाही रंग तुम्ही वापरू शकता, अगदी पिवळा आणि केशरीच वापरायची गरज नाही आहे, पण काळा आणि पांढरा रंग हा आपल्या गुढीसाठी वापरायचा नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण गुढीला साडी नेसवताना अगदी कुठलंही धागा, दोरा किंवा सुतळीनं आपण बांधायचं नाही आहे. सुतळी आपण शक्यतो बघा मैतीला तिरडी बांधण्यासाठी सुतळी वापरतो, त्यामुळे सुतळीचा वापर आपल्या गुढीच्या पूजेमध्ये चुकूनसुद्धा करू नका. ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. गुढी उभारताना आपण जे वस्त्र लावतो, वस्त्रावर आपण फुलांचा हार लावतो, कडुलिंबाच्या पाल्याचं या दिवशी महत्त्व आहे तर कडुलिंबाचा पाला लावतो. जी साखरेची गाठ असते, गुढीचा हार, गुढीपाडव्याचा साखरेचा हार जो असतो तो लावतो आणि त्यावर एखादं आपण पात्र जे की तांब्याचं असावं, शक्यतो स्टीलचं किंवा इतर धातूचं वापरू नका, तांबा किंवा पितळेचं असावं. तांब्याचं असलं तर सर्वोत्तम. ते आपण जो कलश असतो तो उलटा आपण गुढीवर लावतो. तर ह्या गोष्टी बांधताना लावताना आपण काळजी घ्यायची की जे एखादी नवीन कॉटनची दोरी असली तरी चालेल किंवा कॉटनच्या कपड्याची पट्टी यानंसुद्धा तुम्ही गुढी बांधू शकता. किंवा जो लाल धागा पूजेमध्ये वापरतो आपण त्याला कलावा वगैरे म्हणतो, त्यापैकी तुम्ही गुढीला बांधण्यासाठी इत्यादी वस्तूचा वापर हा करू शकता. गुढीला सकाळी आपल्याला शेवयांची खिरीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवतात. बघा, या दिवशी आपल्या धर्मामध्ये कडुलिंबाचं अत्यंत महत्त्व आहे. कडुलिंबाच्या पानाचं सेवन करणं ही प्रथा, या सणाची सुरुवात आपण या प्रथा करतो, या प्रथा आपण पाळतो. पूर्वी बघा पानं कच्ची खात होते लोक. कडुलिंबाची पानं खाल्ल्यामुळं असं म्हणतात की येणारा उन्हाळा बाधत नाही. कारण माहिती आहे का, कडुलिंबाची उत्पत्ती ही अमृतापासून झालेली आहे. जेव्हा समुद्र मंथनातून अमृत निघालं तेव्हा देव आणि दानवामध्ये अमृताचं वाटप करताना भगवान विष्णूंनी मोहिनीचा अवतार घेतला आणि त्यांच्या हातून थोडंसं अमृत, काही थेंब त्याचे पृथ्वीवर पडले आणि त्या थेंबांपासून कडुलिंबाच्या झाडाची उत्पत्ती झाली. कडुलिंबाचं झाड अत्यंत निर्जंतुक आहे, त्यामुळे या दिवशी आपण ह्याचं सेवन करतो. आपल्या काही ठिकाणी बघा, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात तरी मला माहीत आहे कारण मी तिकडची आहे, तर घोलाना हा पदार्थ करण्याची पद्धत आहे. तर आता घोलाना म्हणजे काय, हरभऱ्याची डाळ साधारण एक तासभर भिजत घालायची, ही डाळ शिजवायची नाहीये. आणि या भिजलेल्या हरभऱ्याच्या डाळीमध्ये आपण ओल्या खोबऱ्याचे काप, कडुलिंबाच्या पानं थोडीशी चुरडून गूळ घालायचा आहे, वेलची पावडर घालायची आहे. काही ठिकाणी मिरे आणि थोडेसे जिरेसुद्धा कुटून या ठिकाणी टाकले जातात. आणि हा घोलाना गुढी उभारल्यानंतर आपल्या शेजारी सगळीकडे आपण वाटत असतो प्रसाद म्हणून. त्याच पद्धतीनं गुढीपाडव्याला पुरणपोळीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी करतात, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी मुहूर्त आहे. जसं की अक्षय तृतीया, दिवाळीचा पाडवा आणि गुढीपाडवा अत्यंत वर्षातले शुभ दिवस आहेत. शुभ आपले जे काही म धार्मिक सण आहेत, शुभ मुहूर्त आहेत. साडेतीन मुहूर्तांपैकी मुहूर्त म्हणजे अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या दिवशी बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा बेत असतो. काही ठिकाणी श्रीखंडपुरीसुद्धा करतात. तर आपापल्या पद्धतीनं आपण गोडाधोडाचा नैवेद्य हा गुढीला दाखवायचा आहे आणि गुढीची व्यवस्थित पूजा करायची आहे. घरातल्या स्त्रियांनी गुढीला हळदी कुंकू व्हायचंय, आरती ओवाळायची आणि आपलं जे येणारं वर्ष आहे ते आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी निर्विघ्नपणे पार पाडो, आपल्या घरामध्ये काही अडचणी नको येऊ देत म्हणून गुढीला प्रार्थना करायची. जे काही काम आपण हाती घेऊ ते पूर्ण व्हावं म्हणून गुढीला आपण प्रार्थना या दिवशी करायची आहे.
असं केल्यामुळं बघा तुम्हाला तुमच्या वर्षात तुमचं जे वर्ष असतं गुढीपाडव्याचं ते अगदी छान जातं. कारण आपल्या सण हा आपलं नवीन वर्ष हे अगदी गुढीपाडव्यापासून सुरू होतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुढी कधी आपल्याला उतरवायची आहे, तर गुढी कायम सूर्यास्ताच्या अगोदर एक दहा पंधरा मिनटं आपल्याला उतरवायची आहे. गुढी उभारताना पण आपल्याला डायरेक्ट गुढी न उतरवता गुढीला आपण एखादा नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी तुम्ही चिमूटभर साखर किंवा गूळ दाखवला तरीसुद्धा चालतो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेकजण सोनं खरेदी करतात, नवीन वाहन खरेदी करतात. अत्यंत शुभ दिवस हा मानला जातो. नवीन घराची सुरुवात या दिवशी करतात किंवा एखाद्या नवीन बिझनेस, नवीन उद्योगधंदा, नवीन दुकान तुम्हाला चालू करायचं असेल तर गुढीपाडवा हा अत्यंत शुभ मुहूर्त आहे. गुढीपाडवा हा रावणावर रामाच्या विजयाचं स्मरण म्हणून, वाईटावर चांगल्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण लक्षात ठेवतो आणि अत्यंत शुभ दिवस असल्यामुळं कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गुढीपाडव्यापासून करतो. तर या दिवशी बघा आवर्जून, मला माहीत नाही तुमच्या घरी ही पद्धत आहे का, पण गुढीपाडव्या दिवशी मीठ घरामध्ये आणतात, कारण मीठ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि वर्षभर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर असावी म्हणून या दिवशी मीठ आणतात. मीठ आणलं की वर्ष नीट जातं अशी पूर्वीची लोकं म्हणायची, त्यामुळं मीठ आवर्जून आणावं आणि ते सुद्धा खडे मीठ आणावं, कारण खडे मीठच आपल्याला समुद्र मंथनातून मिळालेलं आहे. त्या अशा पद्धतीनं आपण गुढीपाडव्याला काय करावं आणि काय नाही हे तुम्हाला मी संपूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणतो. गुढी उभा करत असताना किंवा गुढीची पूजा करत असताना हा मंत्र नाही जमला तर तुम्ही तुमच्या कुळदैवतेचं स्मरण करू शकता. कुठलंही धार्मिक कार्य सण करताना जर का तुम्ही आपल्या कुळदैवतेचं स्मरण केलं तर तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, कारण आपल्या कुळाचं रक्षण ही आपली कुळदैवता करत असते. इतर कुठलाही जप, इतर कुठलाही मंत्र, इतर कुठलीही सेवा तुम्हाला जर का येत नसेल तर केवळ आणि केवळ तुम्ही आपल्या कुळदैवतेचं स्मरण करायचं आहे. जर का तुम्हाला कुळदैवता तुमच्या स्वतःची माहीत नसेल तर ओम कुळदैवताय नमः या मंत्राचा उपयोग तुम्ही करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. एखादी कमेंट तुमची तुमच्याकडच्या पद्धती मला तुम्ही सांगू शकता. काही चुकलं असेल तर माफ करा, कारण प्रत्येकाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. तर आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.